शहरात विकास पर्वाची सुरुवात, माजी आमदार फारुक शहा यांच्या हस्ते स्वेस उर्दू शाळेच्या वॉल कंपाऊंडचे लोकार्पण. धुळे शहरात विकास पर्वाची सुरुवात माजी आमदार फारुक शहा यांच्या हस्ते करण्यात आली. शहरातील विविध शाळांच्या परिसरातील जागांवर होणारे अतिक्रमण थांबवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्याच्या उद्देशाने त्यांनी आपल्या आमदारकीच्या काळात कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. या निधीतून अनेक शाळा व ओपन स्पेससाठी वॉल कंपाऊंड उभारण्यात आले असून त्यातील एक महत्त्वाचे काम म्हणजे फिरदोस नगर, सर्वे क्रमांक 379/20, फायनल प्लॉट क्रमांक 66 येथील 25 लाखांच्या खर्चाने पूर्ण झालेले वॉल कंपाऊंड आहे. या कामाचे लोकार्पण माजी आमदार फारुक शहा यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी बोलताना प्राचार्य अफ्फान सर यांनी सांगितले की, धुळे शहरातील विकासासाठी माजी आमदार फारुक शहा यांनी प्रचंड प्रयत्न केले आहेत. आमच्या शाळांना सुरक्षित भिंती देऊन त्यांनी विद्यार्थ्यांना संरक्षित वातावरण दिले, याबद्दल आम्ही त्यांचे मनःपूर्वक आभार मानतो. माजी आमदार फारुक शहा यांनी याआधीही national high school, Hajjan Saira high school, Alhera high school तसेच शहरातील विविध भागांतील मोकळ्या जागांना वॉल कंपाऊंड करून दिले आहे. या सर्व कामांचे लोकार्पण लवकरच करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला नगरसेवक मुख्तार बिल्डर, सरफराज अन्सारी, कांतीलाल दालवाले, दीपश्री नाईक, फातिमा अन्सारी, इलियास सर, मोहसिन खाटीक, माजिद पठाण, माजिद अन्सारी, फैसल अन्सारी, इकबाल शाह, समीर खान, सलमान शेख, मुजफ्फर खाटीक, रईस मंसुरी, कलीम अन्सारी यांच्यासह शाळाचे सचिव अफ्फान हाजी, प्राचार्य चाहत मॅडम, चेअरमन जाहिद सर आणि शेकडो नागरिक उपस्थित होते.
सर्वे क्रमांक 379/2 स्वेस शाळेच्या प्रांगणाच्या कुंपण भिंतीच्या कामाच्या लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. ह्या कामासाठी ह्या शाळेतील जे आमचे मुख्य अध्यापक तसेच जे आमचे सहकारी इलियास सर, हाजी अफान साहेब आणि ह्या प्रभागाचे नगरसेवक मुख्तार बिल्डर तसेच डॉक्टर सरफराज अन्सारी, जावेद बिल्डर आणि अनेक जणांनी माझ्याकडे मागणी केलेली होती. त्या निमित्ताने मी ह्या कामासाठी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा ह्या योजनेअंतर्गत 27 लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज या कार्यक्रमात माझ्यासोबत आमचे सहकारी, आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसेच फातमा मॅडम, इलियास सर आणि आमचे नगरसेवक मुख्तार बिल्डर, नगरसेवक सरफराज अन्सारी आणि आमचे कांतीलाल आबा दाळवाले, माजी सभागृह नेते आणि अनेक लोक यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.